नमस्कार, आज आपण श्रवण करणार आहोत कोजागिरी पौर्णिमेची कथा. एका सावकारांना दोन मुली होत्या. त्या दोघीही शरद पौर्णिमेचे व्रत करायच्या. मोठी मुलगी खूप हे मनापासून विधिव्रत व्रत करायची, तर धाकटी मुलगी हे व्रत अर्धवट ठेवायची. जेव्हा त्या दोघींचे लग्न झाले त्यानंतर मोठ्या मुलीला मुलं झाली, परंतु धाकट्या मुलीला झालेल्या मुलांचा जन्म होताच मृत्यू होऊ लागला. तेव्हा तिला विद्वान पंडिताकडून सांगण्यात आले की तिने पौर्णिमेचे व्रत अर्धवट केल्याने तिच्या मुलांचा मृत्यू होत आहे. त्यानंतर त्या धाकट्या मुलीने पूर्ण विधीने शरद पौर्णिमेचे व्रत केले. नंतर काही महिन्यांनी तिला पुन्हा मुलगा झाला, पण तोही लवकर मरण पावला. त्यावेळी तिने त्या बाळाला झोपवले आणि त्यावर कापड टाकले. मग मोठ्या बहिणीला बोलावून तिथेच बसायला सांगितले. मोठी बहीण बसणारच होती की तेवढ्यात तिच्या साडीचा स्पर्श त्या मुलाला झाला आणि ते मूल रडायला लागले. यावर मोठ्या बहिणीला राग आला आणि ती म्हणाली की तुला माझ्यावर कलंक लावायचा होता का? माझ्या बसण्यामुळे हे मूल मरण पावले असते. तेव्हा त्या लहान बहिणीने तिला संपूर्ण गोष्ट सांगितली की ते तुझ्या पुण्याईने जिवंत झाले आहे. ही गोष्ट संपूर्ण नगरात पसरली आणि लोक पूर्ण श्रद्धेने हे व्रत करू लागले.